शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना हा निधी कराड शहरातल्या वेगवेगळ्या, जसं शिवतीर्थ आहे तसं इतर देखील अनेक कामांच्या ब्युटिफिकेशनसाठी, सुशोभीकरणासाठी, नवीन बांधकामासाठी सढळ हातानं आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. आज स्थानिक आमदार मान्य बाबांच्या उपस्थितीमध्ये आपण या सर्व कामांचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि अजूनसुद्धा मान्य फडणवीस साहेबांच्या, मान्य शिंदे साहेबांच्या, मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण मिळून कराड शहराच्या विकासासाठी महायुतीच्या माध्यमातून जो काही निधी लागेल तो निश्चितपणानं निधी मान्य बाबांच्या मतदारसंघामध्ये आम्ही देऊ.
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक अशी विकास कामं होताना दिसत आहेत. हे खरं असलं तरी त्यांच्यावरती टीका सुद्धा होते. संजय राऊतांनी आता नुकतीच टीका केलेली आहे की शिंदे आणि फडणवीसांचं राज्य पुन्हा आलेलं आहे, त्यामुळे कायद्याची आणि पोलिसांची भीती लोकांमधून गेलेली आहे. राज्यकर्तेच क्रूर आहेत, कोणतरी पैसे देऊन आम्ही सुटू शकतो अशी भावना झाली.
संजय राऊतांकडे तुम्हीच रोज सकाळी हे बूम घेऊन जाता म्हणून ती बोलतात. तुम्ही मागं सुद्धा मी म्हणलो होतं, ऐका ऐका ना, ऐका ना, ऐका ना, 8 दिवस तुम्ही 8 दिवस जायचे बंद करा त्यांच्याकडं, काय बोलणार नाही.
बरोबर आहे, ते तुमच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात म्हणून आम्ही बूम घेऊन जातोय.
संजय राऊत आजपर्यंत बोललेलं काय खरं झालं तेवढं मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सांगा बरं, द्या ना उत्तर.
पण आता सरकारमध्ये तुम्ही आहात, आम्ही कसं उत्तर देणार?
मी प्रश्न आता मी पत्रकाराच्या भूमिकेत तुम्हाला विचारतो, जे संजय राऊत गेली 4 वर्ष बोलतायत त्यातलं एक वाक्य खरं झालेलं सांगा.
हो, याच्यापूर्वी संजय राऊतांबरोबर तुम्ही होता, त्या तुम्ही पण होता, त्यावेळेचं कसं काय
तुम्ही पण होता.
आमचं पटलं नाही म्हणून तर बाजूला गेलो ना आम्ही.
खरं धरायचं? एवढ्या वर्षानंतर पटलं नाही आणि आज आम्हाला प्रश्न विचारताय.
आमचं पटलं हो, बरोबरच आहे माझा प्रश्न. तुम्ही संजय राऊत बोललेलं काय खरं ठरलं तेवढं सांगा.
मग आता कायदा सुव्यवस्थेची जी त्यांनी आता व्यवस्था वर केलेली आहे,
कायदा सुव्यवस्था अबाधित आहे. कायदा सुव्यवस्थेबाबतीत संजय राऊतांबरोबर 1 to 1 चर्चा करायला सरकार केव्हाही तयार आहे. संजय राऊतांनी प्रश्न घेऊन समोर यावं. राज्याचा आमचा कुठलाही मंत्री मंत्रिमंडळातला सीएम साहेब आणि दोन्ही डेप्युटी सीएम साहेब बाजूला ठेवा, आम्ही मंत्री म्हणून संजय राऊत जे काय विचारतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं केव्हाही आकडेवारीसह द्यायला आम्ही तयार आहे.
मुंबई कोणाची आहे?
प्रताप सरनाईक,
मुंबई कोणाची म्हणजे महाराष्ट्राची आहे,
मुंबई महाराष्ट्राचे मराठी
प्रताप सरनाईक.
महाराष्ट्राची आहे हो.
माणसाचे. आपल्यातलाच एक नेता असे म्हणतात की आता हिंदी भाषा मुंबईची होत चाललेली आहे, मीरा भाईंदरचे ते नेते आहेत.
त्याच्यावर काल मी कराड, कोल्हापूर, सांगलीमध्ये बोललो, आपण कदाचित ते पाहिलं नसेल.
नाही पाहिलं आम्ही, पण आता आम्ही विचारतोय.
प्रताप सरनाईक साहेबांचं बोलण्याचा उद्देश एवढाच होता की ज्या भागामध्ये आपण जातो जिथं त्या भागामध्ये ज्या भाषा जाणणारे लोक मोठ्या प्रमाणात असतात, बहुसंख्य असतात, त्यांना आपण काय बोलतोय हे समजावं यासाठी तिथं गेल्यावर ती भाषा बोलली याचा अर्थ ती भाषा महाराष्ट्राची झाली असं नाही. महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि या भूमिकेपासून महायुती तीळभर सुद्धा मागं सरकलेली नाही.
परवा दिवशी
महायुतीत सगळं आलबेल दिसत नाही. प्रत्येक जो विद्यमान आमदार आहे त्याच्या विरोधात एक स्पर्धा तयार केली जाते. जसं अतुल बाबांच्या विरोधात NCPनं प्रवेश दिला आणि हे केलं, तसंच तुमच्या मतदारसंघातही सुरू आहे. असं जवळपास सगळ्याच मतदारसंघात सुरू आहे. नेमकं महायुतीत काय सुरू आहे?
महायुतीमध्ये पूर्ण आलबेल आहे.
महायुतीचा निर्णय हा माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा एकत्र घेत असतात आणि ते तिघंजणं बसून जो निर्णय घेतात ती जी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आमची आमदार मंडळींची सगळे आहे. त्यामुळे हे तिघंजणं जे महायुतीच्या हिताचं आहे ते ठरवतात, त्याची अंमलबजावणी करणे ही आमची जबाबदारी, ती आम्ही करतो.
पाटणकरांच्या प्रवेशाबाबत एक चर्चा सुरू आहे.
मी जर तरच्या प्रश्नाला उत्तर देत नाही.
अजितदादा म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार, तुम्ही महायुती म्हणताय, नेमकं काय?
मला माहित नाही दादा काय बोलले ते, पण आम्ही यापूर्वी सुद्धा भूमिका शिवसेनेची स्पष्ट केलेली आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या शिवसेनेमध्ये आम्ही काम करतो, धनुष्यबाणाच्या चिन्हाखाली आम्ही महायुती म्हणून या निवडणुकीची तयारी करतो.
परवा दिवशी भाजपचे राज्याचे कार्याध्यक्ष आले होते, त्यांना लाडक्या बहिणीच्या हप्त्याविषयी विचारल्यानंतर ते म्हणजे संबंधित खात्याच्या मंत्र्याला विचारा. हे उत्तर बेजबाबदारीच वाटत नाही का?
असं नाही. बघा, हे बघा, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सरकारमधली वस्तुस्थिती कदाचित माहीत कल्पना नसते. आता लाडक्या हप्ते, लाडक्या माझ्या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता एखाद्या वेळी 8 दिवस उशीर आला, 15 दिवस उशीर आला, तर सरकारची काय अडचण असेल, तांत्रिक असेल, कशाची असेल म्हणून झाला असेल, पण महायुतीच्या सरकारनं जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही आणि दर महिना टू महिना तो हप्ता यापूर्वी जसा मिळत होता तसाच चालू राहील.
मग आता थांबलाय का?
नाही, नाही थांबलेला अजून.
मे महिन्यापासून थांबलेला.
अजून पूर्ण व्हायचं साहेब, कधी 2 महिन्याची एकत्र देतो आपण, असं काय नाही ना. म्हणजे थांबलाय असं नाही, थोडा उशीर झाला म्हणजे थांबला असं नाही, एक पैसाही त्यातला शिल्लक आम्ही ठेवणार नाही.
लाडक्या बहीण योजनेसाठी इतर म्हणजे जसं की सामाजिक न्याय आणि इतर खात्यांचा निधी वळवला जातोय तिकडं, त्यामुळे नाराजी आहे, मंत्र्यांची नाराजी आहे आणि इतर कामं ठप्प.
त्याच्यावर मंत्र्यांनी स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. आपण ज्या माननीय मंत्री महोदयांच्याबद्दल बोलताय त्यांनी काही याच्या अगोदरचं केलेलं वक्तव्य आणि माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची त्या मंत्री महोदयांशी झालेल्या चर्चेनंतरचं त्यांचं वक्तव्य, त्या मंत्री महोदयांनी त्याच्यावर त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हगवणे प्रकरणात त्यांना राजश्री मिळतोय.
मुख्यमंत्री ज्यावेळेला होते त्यावेळेला घोडबंदर भाईंदरचा जो उन्नत मार्ग होता बोगद्याचा, त्याचा घोटाळ्याच्या प्रकरणावरती आदित्य ठाकरे असं म्हटलं की सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेचा राजीनामा घ्यावा, कारण त्यावेळेला पदावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते.
मुंबईमधल्या कोविड घोटाळ्याचा पहिला चौकशी अहवाल बाहेर येऊ द्यात. बॉडी बॅगमध्ये पैसे कोणी खाल्ले, खिचडीमध्ये पैसे कोणी खाल्ले, नाले सफाईच्या कंत्राटात पैसे कोणी खाल्ले, त्यावेळी मुंबई महापालिका कोण चालवत होतं, कुठं बसून चालवत होते, याची पहिले चौकशी होऊ द्या. आदित्य ठाकरेंना म्हणून त्या चौकशीला पहिले सामोरं जावं.
मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील.
आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.